बघा, हे आमचं कोकण आहे आणि आमचा रोड, आमच्या गावचा रोड आहे. हे पूर्ण जंगल, घनदाट जंगल आहे. हे सगळे आमचे आमचे मंडळातले सगळे लोक आहेत. हाय करा, बाय करा.
हॅशटॅग कोकणकर.
हे आमचे गावचे, आमचे शाळेचे कार्यकर्ते जयराम मोडक, म्हणजे आमचे काका. चला, अशा प्रकारे आपण पाहू पुढे आमचं कोकणचं जंगल. कोकण आमचं कसं आहे, सुंदर रम्य असं निसर्ग वातावरण. बुलबुली वाटा, पाय बुलबुलीत होत आहेत.
वाटाण्याचा शेंगदाणा उडीच्या वाटाणा आपण नाचूया इथं.
अरे माझी बॉटल कुठे आहे?
हा.
ए माझी बॉटल, माझी बॉटल.
इथं इथं कोणाला तरी घसरत पाठवूया खाली.
त्या नाटाना लय भाऊ मारशील त्या नाटाना. ते गावाला पण नवीन कसं आलंय.
अशा वगैरे हे कोकण आहे आमचं.
मंगेर पण दोनशे रुपये दिला बा, उडवला.
नऱ्या बोलतो, नऱ्या बोलतो पाचशे पाचशे रुपये देतात. हे आपल्या उगीच पाचशे रुपये देत सांगतात. दादा दादा बोलतात दोघा तिघांनी पाचशे रुपये दिले, शंभर रुपये दिले तरी पाचशे रुपये दिले.
ह्या वाटा आहेत, छोट्या छोट्या वाटा. घनदाट जंगल आहे. ह्या अरण्यामध्ये वाघ वगैरे राहतात इकडे. डेंजर आहे पूर्ण. सह्याद्रीच्या पायथ्याखाली वसलेलं गाव आमचं बामणोली आणि बाजूला असणारे आमच्या पर्यटन असे मार्लेश्वर देवस्थान ह्या डोंगराच्या पलीकडे आहे.
बाबू तुला पाहिजे? त्यांना त्याचा ब्रँड आणला नाही गावठी.
हे आमचे बंधू अक्षय मोडक.
आज पुढा देऊन आलोय.
पुढे पाहू. आता आमची कावेलट्याची वाळ इथं आलेली आहे. कावेलट्याची वाळ ही फेमस आहे. यूट्यूबवर यूट्यूबवर त्यांचं स्वागत आहे.
बाला दाखव, बालाला आधी आणि संतोष महिनाला ना पाठवला काय त्यांना.
अब अशा प्रकारे जोरदार पावसाने आमचे हे हे ठिकाण आहे कावेलटेची व्हाल म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्या कावेलटेच्या व्हालेला खूप पाणी आलेलं आहे. अशा प्रकारे कावेलटेची व्हाल. अशा प्रकारे
बाबू इकडे नाही या
वातावरण, घनदाट जंगल, पावसाचे हवामान, काजू लावलेले आहे तिकडे.
इकडे धरून जाऊ नको बाबूला धरून जाऊ नका. बघूया आता
जे बंधू, कसं वाटलं तुम्हाला आमचे हे वातावरण काविलट्याच्या वालातलं?
एक नंबर.
एक नंबर. असं हे कंपाऊंड आहे, सक्का भाऊ आमचा आणि फुल एन्जॉय आम्ही करतो इकडे सगळे.
हाय, मस्त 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 एन्जॉय, फुल एन्जॉय.
सगळं हिरवगार थंडगार असं वातावरण आहे. आपण पाहू शकता.
सुंदर कोकण.
आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आनंद लुटा कोकणाचा.
आणि आमच्या गावाला नक्की भेट द्या.
भेट द्या. बघा, शुद्ध असं पाणी, नॅचरल हवामान. अशा प्रकारे आमचे बंधू मागे राहिलेत.
हे काय? इकडून या, इकडून ये. हे चिखल आहे.
आमचे कोकण, काजूची झाडं आपण पाहू शकता.
आणि गुरांना खाणारी घास.
हे टाकला बोलतात याला, टाकला. आम्ही याची भाजी करून खातो इकडे या साईडला. हे काजू लावले आहेत.
किती सुंदर वातावरण. मी स्वतः नरेश गोधडे आपले परशुरामची भूमी या यूट्यूबमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहो.
कशामध्ये
परशुरामची भूमी.
आला का विद्या?
याला अगोदर फुल झाला असेल विजया.
हर हर महादेव
उशीर आला तू कुठं आला?
महादेव महादेव कोण थांब सांगतो तुला. ह्या ताकला. हा, आता आम्ही डोंगरावर आलोय. डोंगरावर पाहू काही लोक पुढे आलेत, काय येऊन पुढे काय तयारी केली ऋषी पंचमीच्या कार्यक्रमाची. खूप सारी मंडळी आलेली आहे अध्यक्षमध्ये. तसेच आमचे
कोण नाही आलं.
आमचे शाहीर सगळ्या सगळ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
अध्यक्ष महोदय मंत्री वर्ग
आमचे शाहीर सुरेश मांडवकर, आमचे
खरोखर नाही देऊन आले.
नाही खरं नाही, आम्ही काय
चुलते.
काय रे आता पाच सहा वाजतील.
काय वाटलं मग
तो आठ वाजता ते पण माहिती नाही.
तुमचं लवकर आवरलं मग. आम्हाला वाटलं जेवण झालं इकडं.
जेवण पण गेलेलं होतं, पण काय अजून बोललो असतं, पण जाऊ दे आता.
ह्या कुठं आहे?
अशा प्रकारे फायनली आपण पोचलो आहोत तिथे.
जेवण झालं.
बघा वातावरण सगळं
पाण्या काढायला गेले.
अशा प्रकारे हे सगळं वातावरण. काजू आहे तिथे, काजू लावलेत. ओ बंधू, ओ प्रकाश माईन, ओ प्रकाश माईन. अशा प्रकारे हे आप आमचे बंधू प्रकाश माईन आज आत कुठून येतात माहिती नाही, पण खूप वरती पहाड जंगलातून येत आहेत.
पाण्या काढ, पाण्या काढा.
त्यांचं स्वागत आहे. आमचे बंधू दीपक खांडेकर, आज त्यांचं पण यूट्यूब चॅनलमध्ये परशुरामच्या भूमी ह्याच्यामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
ए पागल संदीप, खडबडत
ह्या आमचे बंधू पळतात लांब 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 वाघासारखे.
खडबडत. कुठं मरतोय तिथे लपटून गेला. कोण
अरे बा उघडा आहे मी त्या काय व्हिडिओ काढतोय तो.
आंबा काढतो? आंबा
थांब त्यांच्याकडे ते
तुला लाकडं घेऊन यायला काय झालं? मग मी रिक्षा मारून आलोय पागल.
अरे लाकडं मेला ते गाडी माणसं पाहिजे होती.
अरे एका टाकाय जागा नाही गाडीत.
मी ना पाय टाका जागा नाही गाडी.
मग मी मग त्याचं टाकणं आणलं तर खावा.
बघा वातावरण बघा आमच्या कोकणातलं. परत कोकणात कधीतरी येऊन भेट द्या भाविक लोकांनी सगळ्यांनी. आनंदाने आनंद लुटा कोकणाचा.
पाहू शकता आपण. बघा ह्या इथे सगळे काजूची बाग म्हणून अशी लावलेली आहे. घनदाट जंगल आहे, अरण्य. ह्याच्यामध्ये खूप सारे लोक आम्ही इथे ऋषीपंचमीच्या निमित्ताने आम्ही ऋषीपंचमी म्हणून आपण जंगलामध्ये आम्ही साजरी करतो. तुम्ही पाहू शकता हे इथं झोपडपट्टी छोटीशी, खूप जंगलामध्ये घनदाटामध्ये ते असे आम्ही मुंबईकर येतो सगळे इथे आनंद लुटायला प्रतिवर्षाप्रमाणे. त्यांची सगळ्यांना गणपती बाप्पाच्या कृपेने सगळ्यांना सुखसमृद्धी लाभो. अशा प्रकारे हे कावेलट्याची वाड म्हणून प्रसिद्ध असं फेमस आहे. थोडं थोडं पावसाचं वातावरण आता दिसतंय. धन्यवाद.
इथं खाली बोलले मग मडकाला घेऊन जा. मग मडकाला माहिती आहे ना, मडकाला घेऊन जा. नाही नाही, मडकाला नाही, मडकाला माहिती आहे.
नमस्कार. आता आम्ही आलो काविलट्याच्या वाड्याच्या ठिकाणी ना. हे सगळं दृश्य तुम्हाला निसर्गरम्य वातावरण असे तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, सबस्क्रायबर करा, शेअर्स करा आणि आनंद लुटा. कधीतरी कोकणामध्ये येऊन तुम्ही भेट द्या आवर्जून. धन्यवाद. जय हरी.